एक चूक ऐश्वर्याला पडली महागात, सावलीला सापडला खतरनाक पुरावा. नेमकं काय होतं, संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला subscribe करा. तर प्रेक्षकांनो, आपल्याला असं बघायला मिळतंय, आता मुद्दामच ऐश्वर्या तिलोत्तमाचे कान भरवत म्हणू लागत असते, आपण आहे ना त्या सुखदेवच्या विरोधात तक्रार नोंदवूया, पोलीस कंप्लेंट नोंदवूया. जर का आपण त्याच्या विरोधात तक्रार जर नोंदवली ना, तरी सावली एकदम खचून जाईल. तिला काय करावं काही नाही, काही एक सुचणार नाही. त्याच्यासाठी आपण तिच्या विरोधात आहे ना तक्रार नोंदवूया आणि त्याच्या पण विरोधात तक्रार नोंदवूया. हे ऐकून तिलोत्तमाला ते एकदम प्रचंड आनंद झालेला राहतो. तिला काही एक करून त्या सावलीला घराच्या बाहेर काढायचं राहतं. आता तिलोत्तमा लगेचच सारंगकडे जाते आणि म्हणते, सारंग, आपण आहे ना तिच्या विरोधात कंप्लेंट नोंदवली पाहिजे आणि त्याच्याही विरोधात कंप्लेंट नोंदवली पाहिजे. तेवढ्यात लगेच सारंग पण म्हणतो, मी दादाला कंपनीमधनं काढून टाकले तेवढं पुरेसं नाही का? आपण त्याच्या विरोधात का बरं कंप्लेंट नोंदवायची बरं? तेवढ्यात लगेच तिलोत्तमा पण म्हणू लागत असते, जर का आपल्या प्रत्येक कामगारांनी असंच वागलं, एवढी मोठी चोरी करून घ्यायची, या 10-12 हजारच्या नोकरीवरती कशाला काम करायचं बरं? मग आपल्याला कसं चालणार आहे बरं? प्रत्येक कामगार असं वागतील, जो न्याय प्रत्येकाला मिळेल तोच न्याय याला पण मिळेल. आपण त्याच्या विरोधात तक्रार नोंदवली पाहिजे. आता सारंग नाईलाजानी ठीक आहे असं म्हणून तिथून निघून जातो. आता सारंग लगेचच सावलीला भेटायला जातो आणि सारंग सावलीला सगळा घडलेला प्रकार सांगतो आणि तो म्हणतो, आता दादाच्या विरोधात आहे ना मला कंप्लेंट नोंदवली पाहिजे. तू दादाला नाही सगळं सांग, त्याच्या विरोधात कंप्लेंट नोंदवली जाणार आहे, मी त्याच्यासोबत आहे असं पण त्याला सांगतो आणि तू काही एक टेन्शन घेऊ नको. सॉरी सावली, याच्यामध्ये मी काही एक करू शकत नाही, घरचे कुणी माझं ऐकत नाही. तेवढं सावली पण म्हणते, ठीक आहे, तुम्ही सॉरी का बरं म्हणताय बरं? त्याच्यामध्ये दादाची पण चुकी, माझी पण चुकी, तुम्ही अजिबातच सॉरी नका म्हणू. जो न्याय प्रत्येकाला मिळेल तोच न्याय दादाला पण मिळेल. असं म्हणून आता सावली पण दादाला फोन करते आणि लगेच तो घडलेला प्रकार ती सांगते की असं असं घडणार आहे, तुझ्या विरोधामध्ये तक्रार नोंदवली जाणार आहे. तर आता लगेच दादा पण म्हणतो, आता काय राहिले, आता तक्रारच नोंदवताय का? ठीक आहे, नोंदवू दे तक्रार, काय होईल आता पुढे ते बघून घेऊ. आता लगेच तिकडून सावली म्हणते, तुला कोणावर डाऊट आहे का? लगेच तिकडून दादा पण म्हणतो, मला एका कामगारवरती डाऊट आहे, कारण मी तिथून जात असताना तो सारखा माझ्याकडे बघत होता, मला त्याच्यावरती 100 ने 1,01,000% डाऊट आहे त्याच्यावरती. आता सावलीला हे ऐकून ते एकदम धक्का लागतो, तिच्या पायाखालची जमीनच सरकून जाते एकदम. आता कंपनी थ्रू कंप्लेंट नोंदवली गेलेली राहते. आता तेवढ्यात देवा पण दादाला प्रश्न विचारू लागत असतो. देवा विचारतो दादाला, तू तिथे कामासाठी केव्हा लागला होता बरं? आता लगेच दादा सगळा घडलेला प्रकार सांगू लागत असतो. हे ऐकून देवाला तर एकदम प्रचंड शॉक लागतो. आता मालिकेमध्ये नेमका पुढे काय ट्विस्ट येईल हे पाहणं तर फारच रंजक ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, सावळ्याची जणू ह्या सावली ह्या मालिकेमध्ये पुढे काय ट्विस्ट येईल ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशाच मालिकेचे डेली अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी आपल्या या चॅनलला आता subscribe करा. Thanks for watching.